तुझी सगळ्यात महाग पडणारी चूक तुला सांगतो तू तु प्रयत्न करतोस पण सफल का होत नाहीस ही चिंता तुला कायम मनात सतावत असते हो ना आता यातून मार्ग कसा काढायचा हे मन लावून शांतपणे ऐक तू एखादी गोष्ट चांगल्या भावनेने सुरू करतोस पण त्यात अपेक्षित यश मिळत नाही मग हे माझ्याच बाबतीत होतंय का हा विचार करून खचून जातोस मुळात तुला वाटतं की तू आज एखादी गोष्ट सुरू केलीस की अल्पावधीत तुला यश मिळेल इथेच तू चुकतोस अरे फळाची अपेक्षा न करता कार्य करत राहा धडपडशी लागेल पण हे सगळं तुला पचवावंच लागेल कारण माझ्या दरबारात मी तुझ्या कष्टांची किंमत मोजत असतो आणि ह्या परीक्षेत जो तरतो ना तोच कायम पुढे सरसावतो आता याची एक समर्पक गोष्ट ऐक दोन मित्रांना एका ठिकाणी हिऱ्याची खाण आहे असं कळलं आणि क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी आशेने तिथे खणायला सुरुवात केली बराच वेळ झाल्यानंतर दोघांच्याही हाती काहीच लागलं नाही त्यामुळे एकाने आशा सोडली पण दुसरा मात्र न थांबता खोदत राहिला आणि पुढच्या क्षणी असंख्य हिऱ्यांचा खजिना हा त्याच्या हाती लागला यावरून काय कळलं अरे जिथे हरल्यासारखं वाटेल तिथे तू अपेक्षित यश मिळण्यापासून निव्वळ काही प्रयत्न दूर असतोस आणि म्हणून प्रयत्न करत राहा आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे